मित्र हो नमस्कार. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण गेले दीड महिना <clears throat> हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणात गाजत आहे. त्याचं कारण तसंच आहे, कारण ती हत्याच त्या टाईपची होती. त्याच्यामुळं महाराष्ट्राने हे प्रकरण अत्यंत गंभीरतेने उचलून धरलं. मीडियानं सुद्धा याला खूप चांगलं व्यवस्थित लोकांपर्यंत त्यातल्या गोष्टी बारकावे लोकांपर्यंत पोहोचवले. सगळी लोक एकत्र आली, राजकारणी एकत्र आले, सगळे सर्वपक्षीय नेते एकत्र आले. त्याच्यामुळं यातल्या आरोपींना शिक्षा झाली किंवा आरोपी सध्या मोक्का अंतर्गत कारवाईमध्ये आहेत. त्यांच्यावरती न्यायालयीन कोठडी वगैरे ह्या गोष्टी चालू आहेत. त्याच्यामध्ये आज Walmik karad यांची पुन्हा एकदा बीडच्या कोर्टामध्ये त्यांना आज उभं केलं जाणार. जे मकोका लावलेला आहे त्याच्यामुळे मकोकाचे जो कोर्ट असतं त्याच्यामध्ये त्यांची आज जबानी घेतली जाणार किंवा त्यांची आज चौकशी केली जाणार आणि आता ठरणार त्यांना न्यायालयीन कोठडी द्यायची की पोलीस कोठडी द्यायची. अजून जर त्यांना पोलीस कोठडी दिली तर त्यांचं सगळं संपल्यातच जमा आहे. न्यायालयीन कोठडी दिली तर कुठेतरी त्यांना जामिनाचे वगैरे विषय होऊ शकतात, परंतु मोक्का अंतर्गत कारवाईमध्ये जामिना होत नाही हेही तितकं स्पष्ट आहे. पण काल आलेला एक सीसीटीव्ही आणि या सीसीटीव्हीने केलेली सगळ्या गोष्टी या म्हणजे सीसीटीव्ही फुटेज हे खूप महत्वाचे आहे आणि सीसीटीव्ही फुटेजमुळं या प्रकरणातील जे मेन आरोपी आहेत ते हायलाईट झालेले आहेत. त्या हायलाईट झालेल्या आरोपींमध्ये एक आरोपी अजूनही मिसिंग आहे, तो कृष्णा आंधळे. तो कुठे आहे, तो काय करतोय हे अजूनही कोणाला समजेना झाले. कारण अनेकदा विचार कर केला ना तर याची खूप मोठी पाळंमुळं याच्यामध्ये शोधता येतील. तर मित्रांनो, तुम्ही पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल, जे की नेहमी अपडेटमध्ये तुमच्यासमोर माहिती घेऊन येतं आणि मी विजय आपलं स्वागत करतो. तर झाले असं मित्रांनो, या संपूर्ण देशमुख संतोष देशमुख यांच्या खून या निर्घृण खुनाच्या खटल्यामध्ये काही गोष्टी अशा होत्या की ज्या अनेकांना सम म्हणजे समजत तर होत्या, परंतु त्याचं पाळंमुळं लक्षात येत नव्हती. याच्यामध्ये Walmik karad हा अगोदर त्यांनी सांगितलं की मी या प्रकरणाशी माझा काहीही संबंध नाही. त्याने एक व्हिडिओ केला आणि तो शरण आला सीआयडीला. तो व्हिडिओ असा होता की त्या प्रकरणामध्ये एक खंडणीच्या प्रकरणामध्ये माझा कुठेही काही अर्था अर्थी संबंध नाही. त्याच्यामुळं Walmik karadवरती एक सेफ झोन त्याच्या बाबतीत तयार झाला होता की तो स्वतःहून शरण झालाय म्हणजे तो याच्यामध्ये गुन्हेगार नसेल. पण त्याच्यानंतर काही गोष्टी समोर आल्या आणि कालचं सीसीटीव्ही फुटेज जे समोर आलं विष्णू चाटेच्या ऑफिसमधलं, जिथं सगळं प्रकरण हे खंडणीचं पूर्ण प्रकरण हे तिथं शिजलं गेलं. याच्यामध्ये पोलीस अधीक्षक, उपाधीक्षक, अधिक ते जे पी एस आय जे होते राजेश पाटील यांचा सुद्धा तितकाच संबंध आहे. संबंध म्हणण्यापेक्षा तेही त्याच्यामध्ये तितकेच इन्व्हॉल्व आहेत. खरं तर ज्या वेळेस डिपार्टमेंट म्हणजेच ज्याला आपण संरक्षण आपल्यासाठी म्हणतो, कायदा सुव्यवस्थेचे रक्षक, असे ज्यावेळेस भक्षक होतात ना त्यावेळेस असेच घटना घडतात. कारण ज्या दिवशी सुदर्शन घुले, धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुखांचे बंधू आणि ते P S I Rajesh Patil एका हॉटेल्समध्ये भेटले होते. तिथे त्यांची डील झाली होती किंवा त्यांचं त्यांच्यामध्ये मिटलं होतं प्रकरण. परंतु हे प्रकरण मिटलेलं असताना सुद्धा ते प्रकरण पेटलं गेलं आणि त्याची गंभीरता घेतली नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं पोलिसांचं तिथलं जे नाकर्तेपण होतं. बरं, हे पोलीस डिपार्टमेंट जे आहे तिथलं जे पूर्ण पूर्ण सिस्टीम होती ती पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्याच अत्यारीतली होती. म्हणजे यांच्या पलीकडे जाऊन तर ते काय करत नव्हते. मग ही लोक इथं <clears throat> आता पदस्थ का आहेत हा मोठा प्रश्न आहे. बरं, याच्यामध्ये मराठा समाजाचा माणूस मारलाय म्हणून धनंजय मुंडे, पंकजा मुंडे टार्गेट होत आहेत हे एक वेळ समजू आपण. पण मुंडे नामक व्यक्ती सुद्धा आज एक काल सुरेश धसांनी एक आरोप केला, तर मुंडे हे हे तर त्यांच्या समाजातले आहेत, वंजारीच आहेत, त्यांचाही त्या ठिकाणी तहसीलदार कार्यालयासमोर खून केला. तहसीलदार कार्यालयासमोर खून केला, कुठे एफ आय आर नाही, कुठं काय नाही, याची तपासच नाही या गोष्टीचा. आणि हे सगळं होत असताना जर विचार केला आपण तर अशा गोष्टी जर घडत असतील तर पोलीस डिपार्टमेंट करतं काय? राज्याचे गृहमंत्री, आत्ता प्रॉब्लेम असा झालाय की राज्याच्या गृहमंत्र्याला कोणच काय बोलत नाही. महाविकास आघाडीच्या काळात काही जरी खुसपाट झालं तरी डायरेक्ट गृहमंत्र्याच्या राजीनाम्यावरती बात जायची. आता गृहमंत्र्याचा राजीनामा लांबच राहिला, परंतु या सगळ्या प्रकरणाला गृहमंत्री जबाबदारी असं म्हणण्याची सुद्धा कोणाच्यात कुठल्याच राजकारणाच्यात हिंमत राहिली नाही. हे राजकारणाचा झालेला सगळा तमाशा आहे. सव्वीस अकराला हल्ला झाला त्यावेळेस सुद्धा संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त झालं होतं. म्हणजे बऱ्याच गोष्टी झाल्या होत्या. असं नाहीये की हे आदर्श घोटाळा झाला त्यावेळेस हे मंत्रिमंडळ बरखास्त केलं. ह्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि जी लोक हे सगळं समजून घेतात त्यांनाच यातल्या बऱ्याचशा गोष्टींचं नॉलेज समजतं. पण ह्या प्रकरणामध्ये Walmik karad तर अडकलेला आहेच आहे, पण हा कृष्णा आंधळे हा नक्की कुठे आहे याच्याबद्दल आपण बरेच व्हिडिओ बनवले मित्रांनो. तुम्हाला वाटत असेल की बोर करतोय काय मी किंवा तेच तेच बोलतोय का, पण ह्या गोष्टी ज्या दिवशी तपासातून बाहेर येतील ना त्यावेळेस खरंच जे सत्य समजेल ना आपल्याला ते अत्यंत डोळे दिपवून टाकणार असेल किंवा आपलं कान बाहेर करणार असेल. असं एक भयानक सत्य या कृष्णा आंधळेच्या बाबतीत आपल्या समोर येईल. कारण हे साधं सरळ सोपं गणित कधीच नव्हतं. हे प्रकरण इतकं किचकट होतं, उलट सीआयडी आणि एस आय टीला आपण सॅल्यूट मारला पाहिजे की त्या लोकांनी अगदी मनापासून, त्या ऑफिसर्स लोकांनी जी मनापासून हिंमत घेतली, मनापासून जी सगळ्या गोष्टी केल्या, ते कुठल्याही दबावाला बळी पडले नाहीत, म्हणून आज हे सगळं सीसीटीव्ही समोर आलं. नाही तर या सीसीटीव्हीची बाजारात किती किंमत झाली असती याची तुम्ही किंमत सुद्धा करू शकत नव्हता. आणि पुढे देणारे तर अरबपतीच होते, त्याच्यामुळे कितीही पैसा ओतला गेला असता, परंतु शेवटी न्याय महत्वाचा होता म्हणून हे सीसीटीव्ही समोर आलं. आणि याच सीसीटीव्ही आत्ताच सापडण्याचं कारण काय हाही प्रश्न आहे. विष्णू चाटीच्या ऑफिसमधून सगळ्या गोष्टी झाल्या, खंडणी मागितली, मग हा जो कोण कृष्णा आंधळे होता, तो नक्की मग कुठे होता? या सीसीटीव्हीच्या बाबतीत त्याचं काय चाललं होतं का? हीच सीसीटीव्ही कुठे काय करायचं असं त्याच्या डोक्यात होतं का? किंवा त्यातून त्याला कोणाला ब्लॅकमेल करायचं होतं का? किंवा एक्सेट्रा एक्सेट्रा गोष्टी. कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्णा आंधळे आणि विष्णू चाटेचं चांगलं कनेक्शन होतं. तो वाल्मिक कराडशी जास्त संपर्कात नव्हता, कारण एक पायरी पायरीन वर चढायला लागत होतं. सो त्याच्यामुळं त्या सीसीटीव्हीच्या भोवती जे एक घेर निर्माण झालाय, जे एक असं कडं निर्माण झालंय, त्या कड्यामध्ये कृष्णा आंधळे अडकलेला आहे का? कृष्णा आंधळेचा ज्या सरपंच आंधळे यांच्या खुनाशी बबन गीते यांच्या खुनामध्ये जो काही संबंध आहे त्याचाही याच्यामध्ये काही विषय आहे का, हेही तपासणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण वाटतं इतकं सोपं नाही मित्रांनो, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे आणि जे समजून घेतील त्यांनाच या प्रकरणातले बारकावे समजतील. बाकी तुमची मतं सांगाच, तोपर्यंत थांबू आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.